वादळाचे हिशोब सारे काळजाला ठाऊक आहेत. घाव माझ्या मनावरले थोडेसे भावूक आहेत. बहरतात वृक्ष श्रावणी, वैशाखी गळून पडतात. कुणी सिंचनाने हिरवे तर कुणी पाण्याने सडतात. विरहाचे चटके थोडे अधिक घाऊक आहेत. वादळाचे हिशोब सारे काळजाला ठाऊक आहेत. आठवणीत झुरण्याला, स्वप्नांवर तरण्याला, हरवून अस्तित्व जगी स्वतःमध्ये उरण्याला, प्रसंग हे एवढे खरंच किती मोहक आहेत. वादळाचे हिशोब सारे काळजाला ठाऊक आहेत. पोळण्याची वेदना, स्तब्ध उभी चेतना, संकटांचा महापूर तरी मनास खेदना. उगाच तडफड कायेची, सर्व व्यथा नाहक आहेत. वादळाचे हिशोब सारे काळजाला ठाऊक आहेत. घाव माझ्या मनावरले थोडेसे भावूक आहेत.